माझा विषय, माझा विषय, अहो माझा विषय ऐका.
तुला रस्त्यावर रस्त्यावर
अहो माझा माझा विषय ऐका, माझा विषय ऐकून घ्या. अहो माझा विषय ऐकून घ्या. मला बोलतो मला मला मला
तुला वाटली माझी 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 पोरा तुला वाटली लायकी
बाहेर चला, बाहेर चला. चला बाहेर चला, बाहेर चला.
अरे थांबा, ऐका.
दाखवतो मी,
बाहेर चला. मगापासून आम्ही बसलो, आम्ही कामासोडून इथे आलेलो आहोत.
लायकी दाखवतो.
येतो म्हणजे काय?
लायकी
अहो मी कशाला
बाहेर चल.
करताना नाही ना काय वाटलं?
तुला वाटली तुझी लायकी दाखवते मी,
बाहेर चला, बाहेर चला. बाहेर चला. मगापासून आम्ही बसलो, आम्ही कामं सोडून इथे आलेलो आहोत.
लायकी दाखवते.
येतो म्हणजे काय?
निर्दोषांची लायकी दाखवते मी तुला. चल. चल बाहेर चल.
करताना नाही ना काय वाटलं? मग आता तिथे करायला काय वाटलं?
सौ गोदुताई जांभेकर विद्यालयासारख्या ऐतिहासिक शाळेत अशी घटना घडणे निश्चितच अत्यंत दुर्दैवी आहे. या प्रकरणातील जबाबदारी कोणाची आहे हे तपासाअंती ठरवणे आवश्यक आहे. शालेय व्यवस्थापन, शाळा समिती आणि आणि स्थानिक प्रशासन यांच्याकडून योग्य ती उपाययोजना होणे अपेक्षित आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी कठोर पावले उचलली गेली पाहिजेत. शतक महोत्सवासारख्या कार्यक्रमामुळे शाळेच्या इतिहासात गौरवशाली बाबी जोडल्या जातात, परंतु अशा दुर्दैवी घटनामुळे शाळेच्या प्रतिमेला धक्का पोहोचतो. समाज, पालक आणि प्रशासन यांनी एकत्र येऊन अशा घटना रोखण्यासाठी ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. आपणास याविषयी आणखी काही माही माहिती हवी असल्यास किंवा चर्चा करायची असल्यास नक्की सांगा.
असं ना, त्या शिक्षकाला पहिल्यांदा बोलवा, त्या शिक्षकाला पहिल्यांदा बोलवा आधी.
अ अ अ शांत शांत.
मग त्याला बोलवा, वर्गातच बसलो होतो ना, मग त्याला बोलवा पहिल्यांदा समोर.
नाही नाही, आता आमच्या पालकाची लायकी काय ना त्याला कळेल. माझ्या पालकाची लायकी काढत होता ना.
मी काय म्हणतो,
आपण जायचंच नाही, नाहीतर सरळ मी आहे ना, मी सरळ पोलीस कंप्लेंट करणार.
नाही नाही नाही, त्या शिक्षकाला आधी पहिल्यांदा बोलवा इकडे.
मी सरळ त्या शिक्षकाला इथंच बोलवायचं.
त्या शिक्षक ज्यांनी गेलं नाही ना त्या शिक्षकाला बोलवा इकडे.
मी खरोखर सांगते, नाही तर मी पोलीस कंप्लेंट करणार.
नाही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही ऐकणार. त्या शिक्षकाला पहिल्यांदा बोलवा, कोण आहे तो. तो तो शिक्षक आधी पहिल्यांदा येऊ दे. मी काय म्हणतो माहितीये का, त्या शिक्षकाला बोलवा. त्या शिक्षकाने काय केलं नाही ना ते विचारा. ना, बोलवा बोलवा. नाही नाही, तुम्ही आधी या.
आज गोदूताई जांभेकर विद्यालयामध्ये जो काही एक अत्यंत दुर्दैवी असा प्रकार घडलेला आहे, तशी तक्रार शाळेमधल्या एका विद्यार्थिनीने शाळेतल्या संस्था स्तरावरती नियुक्त केल्या गेलेल्या एका शिक्षाबद्दल शिक्षकाबद्दल केलेली आहे. आत्ताच आम्ही संस्थेचे सगळे पदाधिकारी, नियामक मंडळाचे सदस्य ही बातमी कळल्याबरोबर तातडीने आम्ही शाळेमध्ये दाखल झालो आहोत. परंतु तत्पूर्वीच पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून संबंधित शिक्षक आणि ज्या विद्यार्थिनीच्या बाबतीमध्ये ही घटना घडली असं त्यांचं म्हणणं आहे त्या विद्यार्थिनींचे पालक आणि त्यांच्याबरोबर आलेली इतर लोकं यांना सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये चौकशी करता ते घेऊन गेलेले आहेत. या संदर्भात आम्ही शाळेच्या मुख्याध्यापकांकडून आणि अन्य शिक्षक वर्गाकडून जी काही माहिती घेतलेली आहे त्या माहितीप्रमाणे त्या मुलीशी शाळेमधल्या एका शिक्षकाने गैरवर्तन केलं अशी त्या मुलीची तक्रार आहे. आणि ही तक्रार आज प्रथमतः ज्यावेळेला पालक थेट अन्य कुठलीही चौकशी न करता शाळेमध्ये येऊन त्यांनी या प्रकाराबद्दल वाचा फोडली त्यावेळेला आम्हाला हे कळलं आणि त्यानंतर तातडीने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. संस्था पदाधिकारी या नात्याने आमचं सर्वांचं असं एक मत आहे की जी काही घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी अशा स्वरूपाची आहे. जर का ती खरोखरच सत्य असेल तर त्याचं जे काही शासन असेल ते कायद्याप्रमाणे त्या शिक्षकाला नक्कीच शासन होईल. परंतु संस्था स्तरावरती हे जे शिक्षक आहेत ज्यांचं नाव नवेले आहे माझ्या माहितीप्रमाणे, या नवेलेंना आज संस्थेच्या वतीने सगळ्यांच्या परवानगीने मी आपल्यासमोर असं सांगतो आहोत की उद्यापासून हा शिक्षक आपल्या संस्थेच्या सेवेमध्ये असणार नाही.
तातडीनं निलंबन
आम्ही त्यांना आजपासून या सगळ्या त्यांच्या सेवेमधून ते संस्था स्तरावरच तात्पुरत्या स्वरूपात असल्याकारणाने आम्ही त्यांची सेवा आज रोजी संपुष्टात आणलेली आहे. उद्यापासून ते काही या शाळेमध्ये शिक्षक म्हणून रुजू होणार नाहीत एवढी हमी मी संस्थेच्या वतीने उपकार्याध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला देतो.
तुम्हाला पडलेली मुलगी वाटली का ती?
इच्छा आहे. ज्या संस्थेचा मी माजी विद्यार्थी आहे आणि जी संस्था ज्या व्यक्तीनं स्थापन केली त्या व्यक्तीला जर पद्मश्री द्यायचा असेल तर तुम्हाला अन्य ठिकाणी जायची आवश्यकता नाही. महाराष्ट्र शासनाच्या पद्म पुरस्कार जाहीर करण्याच्या कमिटीवर मी स्वतः आहे. त्याच्यामुळं मी आपल्याला शब्द देतो की माझ्या शिफारसीचं पत्र पुढच्या चोवीस तासाच्या आत राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे जाईल आणि त्याची एक कॉपी माननीय राणे साहेबांकडे जाईल.
सर्व जणांना समाजामध्ये स्थान हे मी सांगेन अतिशय आदरणीय आहे. शिक्षण क्षेत्रातली माणसं, शिक्षण हा धंदा नाही, नोकरी नाही, तो पेशा आहे. शिक्षण हा पेशा आहे, त्याचं पावित्र्य राखणं आपलं सर्वांचं काम आहे. शिक्षण क्षेत्रातील शिक्षक असो, प्राचार्य असो, संस्था चालक असो, पावित्र्य राखलं पाहिजे. कशी संस्था चालवावी, मुलांना कसं अडीच लाख मुलांना घडवायचं. अ, मूर्तिकारी पाच दहा मूर्त्या तयार करतात, त्याला अभिमान आहे, वाह मी काय मूर्ती गणरायाची घडवली. लोक पाहतात, कौतुक करतात कलेचं. तुमची कला आहे, शिक्षण देणं एक कला आहे, आर्ट आहे, ते तुम्ही दिलं, असंख्य घडले. उदय आमचा म्हणाला, मी मलाही माझे विद्यार्थी इथला मला अभिमान आहे. माणूस घडल्यानंतर तो अभिमान म्हणतो, पण घडवण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं आहे, तुम्हाला त्याच्यापेक्षा दसपटीने अभिमान असलाय. बघा, या उदयला आम्ही घडवलं. उदय आज उद्योगमंत्री आहे महाराष्ट्राचा. मग त्या उदय आमच्या रत्नागिरीतला, आमच्या शाळेतला, आम्ही शिकवला त्याला. हा अभिमान बाळगण्यासारखं. काही लोकांना काय रत्नागिरी काय आलं त्याच्यात?